बर्थडे झाला.
मला वाटलं माझी मावशी माझ्यासाठी थांबली असेल.
साठी टॉप बघायला आलोय आणि हा एक आणलाय ना तुला योगीने ते खाऊ घेऊन जा ह्याच्यात. Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? विद्यास लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सोमवार आहे आणि आज जायचं आहे मालाडला, कारण माझ्या भाच्याचा आणि भाचीचा वाढदिवस आहे. तर आईने पण बोलवलं आहे, बहिणीने पण बोलवलं आहे. तर मी बोलले चला जाऊन येते. तर मिस्टरांना बोलले जरा मला सोडा करून तुम्ही, कारण ते असेल तर बरं पडतं, कारण येताना मला प्रॉब्लेम होतो. जाताना काय नाही, जाऊ शकतो आम्ही, पण येताना मला रात्र होते आणि आईकडे ना गेलो ना तर यायचं मन करत नाही, समजतच नाही तिथे टाईम कसा कधी जातो ते. तर आल्यावर रील बनवणार आहे, बघूया कसं होतं. मी चाय ठेवते एका साईडला, मग देवबत्ती करून घेते, कारण वाजले 6:30. तर सर्वात पहिला आधी देवबत्ती करणं गरजेचं आहे. मिस्टर हे घ्या, घ्या हो जरा.
घे ना.
वाच आता.
अरे उलटा आहे बाबा.
दुसरी
वाचा ना मिस्टर.
वाजली, तिसरी राहिते. हट! या.
तर चला आता हे आमचा थोडा चहा. थांबा देते जरा, मग जाचून निघ. हे ना मिस्टरांना दिलं मी नाही, पण मिस्टरांनी माझ्या व्हिडिओची वाट लावून टाकली. मेन गोष्ट मी असं याच्यात लिहिलेलं असं होतं आणि असं करून मी ह्यांना दिलं, तर वाचायचं ना नीट शिस्तीमध्ये, त्यांना वेगळंच काहीतरी वाटलं. आधी काय सांगितलं नव्हतं मी पण त्यांना, तर काय असं असं केलं आणि वाट लावून टाकली. आणि हसला पण नाही माझा नवरा, म्हणजे त्याला दुसरी बायको नकोय, तर मी पाहिजे ना हो मिस्टर.
मला नकोच आहे.
एकच तुला बारी पडते, एकीलाच किती खोटं खोटं बोलतो है ना. तर चला आता आम्ही निघतोय. मेन गोष्ट माझी मोठी भाची आहे ना, ती पण येणार आहे बड्डेला, त्यामुळे ती दादरलाच काम करते ती, तर ती आता दादरला भेटणार आहे. तर चला आम्ही येतोय. ह्या दोघी तयार झाल्या आणि फायनली मिस्टर पण येतात आहे आमच्यासोबत. कदाचित 12-1 वाजेल, पण बड्डे कसा होता ते तुम्हाला दाखवते. तर चला आता भाच्याच्या बड्डेला आणि भाचीच्या बड्डेला.
त्याची भेटली आणि आता आम्ही गडबडीत पोराला बॉटल आणि डबा घेतोय. तर चला आता घेतलंय, आता इथे पॅकिंग करतोय.
केक पण घेणार आहे मम्मी.
आणि दादरमध्ये ना हाच एक दुकान उघडा होता, बाकी कुठला दुकान नाही, कारण आज सोमवार आहे, दादर बंद.
हॅलो, हे काय MM लस्सीच्या इथे पियाला
साठी टॉप बघायला आलोय आणि हा एक
म्हणून हिला बोलवलेला.
गेल्या वेळी लसी कपड्यांना लावली. जावा जावा, चला आता आम्ही जातो. रात्रीचे 10 वाजले, आम्ही आता बर्थडे ला जातोय. किती आमचा टाइम बेकार आहे बघा.
मस्त वाटतो आता चालायला.
ही माझ्या आमची म्हणजे खास खास आईच्या बाजूची माझी खास मैत्रीण बघा केवढी लाजते. अरे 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 काय सुन्या, चल बघा केवढी लाजते ती. याचा बर्थडे झाला.
हे काय
मला वाटलं माझी मावशी माझ्यासाठी थांबली असेल. केक संपला काय? अरे बाबा, बर्थडे बॉय कुठे आहे? हा आहे बर्थडे बॉय.
बाबू Happy birthday.
कसा आहे तू? Birthday कोणाचा आहे?
बाबू
बर्थडे कोणाचा आहे?
माझा.
चल या या या, हॅपी बर्थडे. आता बर्थडे गर्ल कशी आहे?
मस्त.
दाखव तरी तुझा लुक दाखव, लुक लुक, बर्थडे गर्लचा लुक बघा.
12ला आले ना तू.
अरे बाबा, अरे आई कशी आहे आज? आमची आई बघा, पण आज सुंदर दिसते. बाबा बाबा आई बाबा, त्या दिवशी आई तू कशी होती ना आज बघ बाबा.
नातूचा बर्थडे आहे.
भारी दिसते हा? आणि आम्ही आल्याशी आई खुश होत नाही, आम्ही आलो तर आई खुश नाही.
मॅचिंग
थोडा फरक आहे.
अगं खुर्चीच भेटत नाही, काय काय वळते आणि
आई बर्थडे पार्टीला ना स्लिप घालायचे असे पूजा तर ठीक आहे.
हे मावशी मला
आता पण तू भारी दिसते पण.
तुझ्यासाठी मी एवढं
त्यामुळे केक कापलेला आहे, तरी पण आमचं प्रेम तेवढाच बाकी आहे, म्हणून आम्ही अर्धा केक आहे तो कापून घेतोय.
न दाखव ना, अर्धा तो दिसणार नाही
आणि आम्ही दुसरा केक आणू नाही शकत, कारण 2 केक आधीच कापून झालेले. तर ह्या मेदनचा बर्थडे आणि ह्या कलीचा बर्थडे.
मला वाटतं
आता तो अर्धा केक आमचा मान राखा आणि तुम्ही कापून घ्या.
मला हेअर एक्सटेन्शन लावायला पाहिजे, टकली दिसते.
ओके चला.
बाबू पळायला बघ लगेच.
या पोराचा बर्थडे तिथे प्रश्न. ए आवाज कमी करा.
तुम्ही तिघं एक दुसऱ्याच्या बहिणी.
न्यायचं ना आम्हाला पण.
फोन कर त्याला.
बोल. बोलणार आल्यावर.
नाही मावशी, बांगड्यांची लास्ट आहे.
मी तेच बोलले.
अगं, पप्पा आले तर तिला तीनची पण
काय जेवणावर
पहिला खाल्ला ग्रेव्ही दे, मग तो सुका भात दे.
हा, बराबर बराबर, मी अशीच बोलली.
तुझं काय म्हणणं आहे, कसं घ्यायचं?
माझं म्हणा, वरचा पहिला भात आहे ना, तो काढ ताटात सफेद.
ना, लहान पोरांना तो द्या, बरोबर. मग तो द्या. ताट आणा एक थर्माकोलचं. त्याच्यात टाक.
केलेली
दीदी, तिथली क्लिप बिप दे.
ए, पनीर बिर्याणी कशी लागते? कशी लागते? बर्थडे गर्ल बघा आता कचरा मारते.
मजा येईल ना, तिला एक घर घ्यायला लागेल. कली, तू काय करते ते सोला?
आणलाय ना तुला योगीने, दे. थांब बबी, फोटो काढूया. बबी लय घाई.
होईल ना तुला?
आवडला की नाही?
पण तुझ्या मापाचा नाही. हा होईल ना तुला? शॉर्ट आहे बघ, एवढा एवढा असतो.
थंडीत घालून टाक.
ही तू आहेस, ही तू आहेस. हे होईल तुला.
दोन्ही.
बाबू, तुला गिफ्ट. हा मस्त खाऊ घेऊन जा ह्याच्यात.
चला, आता रात्रीचे वाजायला आले 1 आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. हो, आमची बघा कशी दांत चालू आहे. हे बघा, ही म्हणते कधी जातात. ही बर्थडे गर्ल बघा, तिथं म्हणते मला झोपायचंय मावशी, संपला माझा बर्थडे. बिचारा साधा बोला म्हणजे माझा नवरा. आई बघा. आई चल, आता आम्ही येतो. आता दोन वेळा तुझ्याच कडे आलो, आता तू ये आमच्याकडे गटारीला. काय बोलली? ए हा, हे खाली कर ना जरा, हे खाली कर. नाही, हे अगं, काय खाली? काच खाली करो. हिला बोली काच खाली कर, दरवाजा.
Bye bye bye.
चला, बाय.
हे 1:15 आणि आता आम्ही ओला केली आहे मालाडसाठी, कारण ट्रेन बंद झाली आणि ओला ह्याच्यासाठी गेले, त्या दिवशी मिस्टर नव्हतं म्हणून थोडा कसं जाणार आम्ही लेडीज, म्हणून नाही गेलो. आता नाही इलाज आहे. मिस्टर बघा इथे बसले. चला आता घरी जाऊया आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते गाडीमध्येच. तर बाय बाय, गुड नाईट. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला.
टेन्शन येईल आता उद्या.